पोरांना शेण काढायचं नको वाटतं, एक निकृष्ट काम वाटतं किंवा इज्जतदार काम नाही बुवा, असं एक मानसिकता आहे शेतकऱ्यांच्या पोरांची. मग आपली आजीबाई काय करते किंवा एक आडवा पत्रा उभा पत्रा धरते आणि लेकराची शी वरी काढते किंवा घाण त्याच्यावर ओढून घेते. हा कन्सेप्ट आम्ही बाइंडिंग करायचं ठरवलं.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आपण विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या अत्याधुनिक मशीन विकसित होताना आपण पाहिले आहेत, परंतु बीड जिल्ह्यातील एका शेतकऱ्यानं जनावराच्या गोठ्यातील शेण काढण्याचं भारतातील पहिलं असं मशीन विकसित केलं आहे, जे मशीन एका तासाच्या आत शंभर पेक्षा गाईचं शेण काढत आहे. सर्वात विशेष म्हणजे जेव्हा ही मशीन चालवतो त्याच्यातून जे शेण कलेक्ट होतं त्याची बारीक बुकटी होत असल्यामुळे शेतीला त्याचा उत्तम फायदा होत आहे. हे मशीन कसं काम करतं, या मशीनची किंमत किती आणि या संशोधनाबद्दल संशोधकाचं काय म्हणणं आहे, आज आपण पाहणार आहोत. लांब पाटील, शोध वार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना तुमचा परिचय सांगा.
अं, राम राम शेतकरी बांधवांनो, मी मोहन मुक्ताजी लांब, बीड जिल्ह्यातलं चिंचपूर नावाचं गाव आहे माझं. सध्या मशीनचा बिझनेस माझा पुण्यामध्ये कात्रज स्थित आहे. त्यानिमित्तानं इकडे माझं येणं जाणं असतं किंवा इकडे रहिवासी आहे मी आता.
तुम्हाला एक साधा आणि सोपा प्रश्न विचारणार आहे. तुम्ही मूळचे बीड जिल्ह्यातले एका खेड्यातले आणि खेड्यात राहून जनावराचं शेण काढणारी मशीन ती भारतातली पहिली विकसित केली, त्याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
हम्म. मी त्या तुम्हाला असं सांगू इच्छितो की जे ग्रामीण भागातला मी असल्यामुळं मला शेतकऱ्याच्या समस्या माहीत आहेत, त्यांच्याशी जाणकार आहे, मी स्वतः भोगलेल्या आहेत काही समस्या.
बरोबर.
आणि शेतकऱ्यांच्या मुला मुलींना उद्योगाची संधी आहे ह्या क्षेत्रामध्ये, परंतु शेण काढण्याचं काम ते खटकतंय आणि ते शेण काढण्याच्या कामावर आपण काम करावं, हे सोपं करावं, सगळ्यांना शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मुला मुलींना सोपं व्हावं म्हणून हे मशीनची गरज वाटली आणि त्याच्यावर आयडिया बेस्ड काम केलं, चिंतन केलं आणि गव्हर्नमेंटच्या जे नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशन आहे त्या संस्थेने आमच्या आयडियाला मान्यता दिली आणि त्यांच्या सहकार्याने आपण हे मशीन बनवणं सोपं करून हे आज तागायत बनवलं आहे.
तुम्ही जी शेण काढण्याची अत्याधुनिक मशीन बनवली, ते मशीन काम कसं करते हे शेतकऱ्यांना सांगा.
हे मशीन अलीकडं सगळ्यात अलीकडे बनवलेलं मशीन आहे, अत्याधुनिक मशीन आहे. याच्यामध्ये सुरक्षा हे सगळ्या गोष्टी विचार करून आम्ही हे पुटअप केलेलं आहे. अ, सुरुवातीला कसं की ही तर चावी दिलेली आहे, ही चावी अशी लागते आणि म, लहान लेकरांनी वगैरे ह्याला चालू करू नये म्हणून ह्याचा उपयोग बंद करून ठेवता येतो. ही चावी लावल्यावर ह्या ॲक्सिलेटर दिलेलं आहे, याला ॲक्सिलेटर असं लावायचं आणि हे ढकलायचं असं.
हां हां
ॲक्सिलेटर दिल्याच्या नंतर हे शेण भरत चालतं, पुढं ढकलत चाललं वर समोरचे फॅन त्याला समोरचे फॅन वर वर मटेरियल ढकलतात आणि मागं पूर्ण असं मटेरियल विरहित सरफेस तयार होतो असं.
सर,
आणि एक साधारणतः पंधरा ते वीस सेकंदामध्ये हा मोठा ट्रे भरतो. पन्नास ते साठ किलो वजनाचं शेण याच्यामध्ये बसतं असं. हे पहा, हे भरलेलं आहे बा. आता एवढं भरलं, ह्याला बाजूला घ्यायचं आणि दुसरा ट्रे बसवायचा.
ही जी मशीन आहे एका घंट्याला किती शेण काढते?
हम्म. हम्म. अ, सर कसं आहे की ही जी मशीन आहे, तुमच्या गायी बांधलेल्या असतात, वेगळं ॲव्हरेज येतं, रिकाम्या गाईला वेगळं ॲव्हरेज येतं. तर किती शंभर दीडशे दोनशे याच्यात के टू मॉडेल आहे, ते चारशे गाईसाठी आम्ही रेकॉर्ड करतोय. काय इतकं शेण काढतं आणि एकदम बेस्ट शेण काढतं, प्रॉब्लेम येत नाही काय नाही असं.
आता मला एक सांगा की या कॅरेटमध्ये किती शेण जमा होतं एका वेळेस?
हां हां एका वेळेस साठ किलो अं, कॅ- शेण बसतं याच्यामध्ये एका वेळे.
जी एका वेळेस. अच्छा, मग समजा आता जर एक घंटा जर आपण शेण काढलं तर ह्याच्यात किती कॅरेट निघते अंदाज एक सांगायचं झालं तर?
हा हा अं, साधारणतः साधारणतः जनरली जर विचार केला तर अर्ध्या मिनिटात एक कॅरेट. तसं तर आम्ही जर असं फक्त शेणच भरायचं म्हणलं तर पंधरा सेकंदात कॅरेट.
हा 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 पंधरा सेकंदात, क्या बात है.
हा आ- हा असं होतंय.
आणि सर्वात आता महत्वाचा प्रश्न आहे की आता ही जी कॅरेट आहे हे कॅरेट आता भरलंय ते कसं बाजूला टाकायचं, उकांड्यावर किंवा ठरलेल्या जागेवर कसं न्यायचं?
हा हम्म. हा ठीक आहे, लगेच लगेच तुम्हाला करून दाखवतो मी. ही ट्रॉली आहे, ह्याचं डिझाईन असं केलेलं आहे आपण की त्याला कॅ तो अं, जो कॅरेट आहे त्याला हातात उचलून घ्यायची गरज नाही, ते ऑटोमॅटिक ह्याच्यावर ऍडजस्ट होतो. तर त्या पद्धतीने आता बघा तुम्हाला मी दाखवतो की हे कसं शेण ते ट्रॉली उचलतं. अं, हे असं बसवलं, त्याचे दोन पाते आतमध्ये जातात आणि ते डंप होतं. अशा पद्धतीनं तुम्हाला जिथं पाहिजे तिथं हे घेऊन जाता येतं असं.
तुमची हे मशीन बनवण्याचा उद्देश तर शेण गोळा करणं आहे, परंतु या व्यतिरिक्त आपण याच्यावर कोणकोणतं काम करू शकतो त्याबद्दल काय सांगाल?
याच्यासाठी सर कसं की तो शेतकरी आहे, शेतकऱ्याकडे काय काय स्ट्रक्चर आहे त्याच्यातलं ते काम करू शकतं. जसं की भाजीपाला असेल तर आमचे आम्ही जे मोफतमध्ये ट्रॉली देतो त्या ट्रॉलीचा कॅरेट वाहायला, डाली वाहायला उपयोग होतो. दुसरी गोष्ट खत वाहणं, पेंडीचं पोतं वाहणं, चारा वाहणं, सरपण वाहणं ह्याच्यासाठी त्याचा उपयोग होतो. ह्या मशीनचा उपयोग अजून धान्य जमा करणे, समजा सरफेसवर वाळत घातलेलं धान्य जर भरायचं असेल तर त्याचा उपयोग होतो. डाळी, धान्य, हरभरे ह्या सगळ्या गोष्टी साठी ह्याचा उपयोग होतो. जर त्याच्याकडे आडत दुकान असेल, शेतकऱ्याकडे धान्याची आडत असेल तर तिथलं मोठा धान्याचा ढिगारा भरण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्या शेतकऱ्याकडे वेगवेगळे जनावरं, समजा घोडे, गाढवं वगैरे असतील, डुकराचं पिगरी पालन असेल तर त्याचा सुद्धा मटेरियल हे शेण हे मशीन भरू शकतं. तसंच तो ऑइल मिल चालक असेल तो शेतकरी, तर ऑइल मिलमध्ये जे पेंडीचा पार्ट पडतो तो पेंडीचा पार्टला मजुराची समस्या निर्माण होते, त्या ठिकाणी हे मशीन काम करू शकतं. अशा विविध कामामध्ये ह्या मशीनचा शेतकऱ्यांना उपयोग होऊ शकतो.
तुम्ही म्हटलात की आता ही चार्जिंगवरची मशीन आहे, बरोबर आहे?
हा,
तर एक वेळेसचं चार्जिंग व्हायला किती वेळ लागतं, त्या चार्जिंग बद्दल काय सांगाल, त्याची पद्धत कशी?
साधारणतः आम्ही हे दोन प्रकारच्या मशीन आहेत ना, त्याच्यामध्ये एक बारा अँपिअर बॅटरी असते, एक अठरा अँपिअर असते. तर अठरा बारा अँपिअर बॅटरी चार्ज करण्यासाठी चार ते पाच घंटे लागतं आणि अठरा अँपिअरला पाच ते सहा घंटे लागतं चार्ज करण्यासाठी. चांगल्या दाबानं विद्युत असली, साधारणतः मध्यम दाब असला तरी ते हो चार्ज व्यवस्थित होऊन जातं.
ही बॅटरी टिकण्यासाठी किंवा बॅटरीची काळजी कशा पद्धतीत घेतली पाहिजे?
बॅटरी सोपं आहे, फक्त टायमिंगला चार्जिंग करणे आणि वापर त्याचा झाला की चार्ज करणे, बिगर चार्जिंग ठेवायचं नाही त्याला. याच्यामध्ये ॲटोकट लावलेला आहे. जर समजा एखाद्याने काळजी करायची गरज नाही किंवा पाच घंट्याच्या ऐवजी सात घंटे राहिले तर काही खराब होईल असं होणार नाही. त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक बॅटरी चार्ज करणं बंद करतं ते यंत्र. अशा पद्धतीची सुविधा आहे त्याच्यामध्ये. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही ती काळजी केलेली आहे आणि सेफ केलेला आहे त्याला.
आपण आता सकाळी उठून शेण काढलं, बरोबर?
हा, हम्म
तर शेणानं ती मशीन भरणार आहे, मग ती कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा जेणेकरून ती मशीन डॅमेज होणार नाही?
हम्म हा मग शेण काढल्याच्या नंतर ते आतमधून शेण जे लागलेलं असतं फॅनला सगळीकडं, ते थोडं चालू करायचं, थोडं चालू करायचं आणि त्याच्यावर पाणी मारायचं. जसं आता हे फिरलं, ह्याच्यावर पाणी मारलं, ओतलं, नळाचं पाणी लावलं, बादलीने टाकलं, डब्याने टाकलं तरी हे सगळं धुवून क्लीन होऊ शकतं आणि मशीन खराब होत नाही, असं आहे.
तुम्ही आतापर्यंत किती मशीन विकल्या आणि कुठं कुठं दिल्या?
आम्ही या मशीन महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये, आंध्रमध्ये, राजस्थान, यू पीमध्ये, एम पीमध्ये, गुजरातला अशा स्टेटमध्ये मशीन दिलेल्या आहेत. साधारणतः एक दीडशे मशीन गेलेले आहेत आपल्यापासून आता.
तुम्ही आता बोलताना म्हटलात किंवा संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही मशीन विकतात. जर दूरवरच्या एखाद्या शेतकऱ्याला मशीन घेतल्यानंतर बिघडली तर तुमची सर्व्हिसचा काय व्यवस्था आहे? तुम्ही सर्व्हिस कशा पद्धतीत देता?
आम्ही सर तुम्हाला सांगतो की आम्ही जेवढ्या मशीन दिल्या त्या ठिकाणी आम्ही असा एक प्लॅन देतोय की मशीन पोचल्याच्या नंतर त्यांना आम्हाला फोन करायला सांगतो आणि व्हिडिओ कॉल करून आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो एक दहा मिनिटाची, मशीनबद्दल सगळ्या सूचना देतो. त्या सूचना चं त्यांनी पालन केलं तर मशीनचा प्रॉब्लेम होत नाही. जर प्रॉब्लेम झाला तर त्यांना आम्ही फोन करायला सांगतो की आम्हाला फोन करा आणि स्थानिकचा जो कोणी कारागीर आहे, ज्याला वेल्डिंगचं किंवा वायरिंगचं नॉलेज आहे, अशा माणसाला बोलायला सांगतो आणि त्यांना आम्ही सूचना देऊन ते करून घेतो. आम्ही खूपच क्रिटिकल असेल तर आम्ही स्वतः जाऊन व्हिजिट करतो, आमचा माणूस जातो आणि सगळं मशीन ओके करून वापस येतो.
आता आपण कोरडं शेण काढलं, आपण थोडंफार वलसर असलेलं काढलं, पण एखाद्या वेळेस नाही का जनावरांना संडास लागणं म्हणा किंवा म्हणा असं काही वेगळा प्रकार होतो आणि शेण पातळ होतं, तर याबद्दल ही मशीन काम करते का, त्याबद्दल काय सांगाल?
हा, अहो एवढंच नाही, शेण पातळ घट दोन्ही का काढतं, एवढंच नाही तर वेगवेगळं मटेरियल, शेळ्याच्या शेळ्याचं जे लेंड्या वगैरे असतात ना ते पण गोळा करतं. तुमचं गाढवाची लीद, घोड्याची लीद, कोंबडीचं खत, त्याच्यासाठी सुद्धा ह्या मशीनचा उपयोग होतो शंभर टक्के आणि तो करतो आम्ही.
सर, तुम्ही मशीन अतिशय उत्तम प्रकारे बनवली जी की खात्रीशीर आहे, ज्याच्यात बिघाड होणार नाही. गृहीत धरा की महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्याने जर ही मशीन घेतली आणि काही बिघाड झाला तर त्याबद्दल तुमची सर्व्हिस काय, तुमचं काय व्यवस्था आहे सर्व्हिसची?
तर आम्ही काय करतो की मशीन दे देण्याच्या आधी त्या सगळ्या सूचना देतो आणि मशीन पोचल्यानंतर त्यांना आम्ही फोन करायला सांगतो, व्हिडिओ कॉल. त्यात आम्ही दहा मिनिटाचं एक ट्रेनिंग देतो त्यांना फोनवरच मशीनच्या बाबत, आणि की कसं चालवायचं, कसं चार्जिंग करायचं, काय करायचं, प्रॉब्लेम काय येऊ शकतात, हे सगळं सूचना देतो. आणि जर एवढं करूनही काही प्रॉब्लेम झाला आणि तो त्यांना फोन करायला सांगतो, आणि जर फोन करून त्यांना नाही सॉल्व्ह करता आला तर आम्ही स्थानिकच्या कारागीरला तिथं बोलून आणायला लावतो. त्याचा काय चार्ज असेल तर आम्ही देतो त्या कारागिराचा, आणि त्याला आम्ही सूचना दिल्याप्रमाणे ते काम करतो आणि डन करतो मशीन. आणि जर एवढं करूनही नाही झालं तर आम्ही स्वतः तिथं जाऊन व्यवस्था करतो मशीनची.
ही शेण गोळा करायची जी मशीन आहे, आता काय होतं खेडेगावात साधे मातीचे कोटे असतात, तिथं खड्डे खुड्डे पडलेले असतात, मग अशा जागी मशीन चालतं का? तर या मशीनच्या चालण्याबाबत काय तुमची म्हणजे काय मशीन कसं काम करतं ते?
अ, नाही, कसं की ज्यावेळेला मशीन मागतो शेतकरी त्यावेळेला आम्ही त्याच्याशी चर्चा करतो, त्याचं माहीत करून घेतो, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, त्याची गरज काय आहे, किती जनावर आहे, सगळ्या गोष्टी माहीत करून घेऊन नंतर मशीन ठरवतो आम्ही. त्याच्यामध्ये हे सांगतो आम्ही किंवा कंपल्सरी सांगतो की सरफेस जे आहे ते गच्च पाहिजे, कोबा किंवा मातीचा जरी असला तरी गच्च पाहिजे, तो हार्ड पाहिजे आणि खड्डे वगैरे नसले पाहिजे. चढ उतारा असला तरी चालतं मशीन, सरफेस खालीवरी असला तरी ते जमिनीला चिटकून जमिनीला खरडून घ्यायचं थांबवत नाही. फक्त खड्डा आणि मधीच मेघ मेघ सारखे किंवा अशा गोष्टी असू नयेत, लाकडं दगडं वगैरे असू नयेत सरफेसवर, अशा सूचना देतो आम्ही. आणि मग त्याचं ते पालन करतो, त्याचं नुकसान होत नाही काही. हा.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्यांच्याकडं पन्नास शंभर गायी त्यांच्यासाठी ठीक आहे, एखादा शेतकरी गरीब असतो त्याच्याकडे गाई कमी, तर अशा शेतकऱ्यांसाठी काही विशेष आहे का, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अशा शेतकऱ्यांसाठी आम्ही एक लहान मशीन बनवतो. आमच्या याच्या पाईपलाईनमध्ये आहेत दोन मशीन अजून. एक मशीनचं प्रोसेसमध्ये आता आम्ही एक पंधरा ते वीस दिवसामध्ये तयार होते आमचं एक मशीन, जे की पन्नास साठ जनावरांपर्यंत काम करेल. आणि नंतर एक बन पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये एक तीस ते चाळीस जनावरांसाठी, पंचवीस जनावरांसाठी परवडेल असं मशीन आम्ही तयार करतोय. त्याची काही शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही.
आत्ता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही जे मशीन तयार केले या मशीनच्या किमतीबद्दल काय सांगाल?
हे मशीन आता हे K one K two model आहे. के टू मॉडेल आम्ही एक लाख पाच हजार रुपये घेतो आणि त्याला जी एस टी सरकारचा भरावा लागतो. के वन मॉडेल जे आहे ते एक लाख एक हजार रुपयाचं आहे आणि पाईपलाईनमध्ये आहे के थ्री मॉडेल, ते पन्नास ते साठ हजाराचं असणार आहे. ह्या किमती म्हणजे साधारणतः गाईचं जे किंवा जनावरांचं शेण काढण्याचे रेट आहेत आता ते कमीत कमी दहा रुपये प्रति जनावर आहेत पुणे भागामध्ये. तर हे जे किंमत आम्ही जर लावलं त्याला आणि मशीन वापरलं तर ते दोन रुपये तीन रुपये प्रति जनावर असं येतं. इतकं फायदेशीर आणि इतकं बचत करणार. साधारणतः लेबर किंवा कामगारामध्ये सत्तर टक्के बचत ह्या मशीननी होऊ शकते, असं हे मशीन आहे.
आता तुम्ही एक गोष्ट सांगा की गृहीत धरा की महाराष्ट्रातल्या दूरच्या जिल्ह्यातून जसं यवतमाळ, गडचिरोली इकडून कुठून जर तुम्हाला ऑर्डर आली तर तुम्ही डिलिव्हरी देता का?
हम्म. हा,
तुमची प्रोसेस कशी डिलिव्हरीची?
आम्ही आम्ही ट्रान्सपोर्टने पाठवतो. त्या ट्रान्सपोर्टचा काय दोन तीन हजार रुपये खर्च येतो, ते समोरचे शेतकरी भरतात त्याला. आणि तिथं पोच पाठवतो, घरपोच देतो किंवा ट्रान्सपोर्टवरून शेतकरी घेऊन जातात.
तुम्ही ही मशीन अतिशय शेतकऱ्यांना उपयुक्त बनवलेली आहे आणि याचा शेतकऱ्यांना निश्चित फायदा होणार आहे. पण ह्याच्यात आणखीन तुम्ही काय वेगळं आणखीन संशोधन करणार, ह्याच्यात आणखीन मॉडिफाय काय करणार आहेत?
याच्यामध्ये काय आहे की विषय असा आहे की हे मशीन जवळपास सर्व आपल्या देशातल्या सर्व दुग्ध व्यावसायिकांनी हे पाहिलंय, बघितलं मशीन.
माहीत झालंय. त्याच्यानंतर मला अनेक इन्क्वायरी येतात की हे ऑटोमॅटिक होईल का, डिजिटल होईल का. काही काल तर पेंट काढण्याचं म्हणजे जे मिल आहेत, ऑइल मिल, तिथं पेंट भरायचं समस्यावाल्यांनी फोन केला की आम्हाला हे मशीन द्या. पुन्हा कोंबडीचं खत भरणाऱ्यांनी फोन केला, आम्हाला हे मशीन द्या. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये धान्य भरण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला मॉडेल विकसित करायचे आहेत आणि ऑटोमॅटिक मॉडेल करायचे आहेत. हे ऑटोमॅटिक मॉडेल असे असतील की आता कसं माणसांना ढकलायची गरज पडते, तर त्याच्यामध्ये ढकलण्याची गरज नाही पडणार आणि फक्त रिमोटची गरज पडेल.
आता रिमोटवर तुम्ही तयार करणार?
रिमोटवर तयार होईल मशीन. असं भविष्यामध्ये हे मशीन बनवायचं आमचा प्लॅन आहे आणि तशा पद्धतीचं मशीन आम्ही पुढच्या दोन तीन वर्षामध्ये होऊ घातलंय.
महाराष्ट्रातले जे तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही?
मी शेतकरी बांधवांना आपल्या असं म्हणेल की बाबा की सगळेजण थोडं टेक्नॉलॉजीवर लक्ष द्या, नवीन नवीन गोष्टी स्वीकारल्या तर आपल्या उद्योगामध्ये विकास होतो, पुढं जाता येतं. आणि असं काही नाही की मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट, मोठ्या मोठ्या कंपन्यांनीच खूप संशोधनं करावीत आणि उत्पादनामध्ये आपल्या आपल्या वाढ करावी, असं काही नाही. आपण सामान्य शेतकरी आहोत. शेतकरी या नात्याने आपण एकमेकाच्या शेतकऱ्याला सहकार्य करून एकत्र आलं पाहिजे आणि टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. आपल्या मुलांना कामाला लावा. शेण काढायचं मशीन आम्ही ऑलरेडी तयार केलेलं आहे. दुग्ध व्यवसायामध्ये वाढ होईल, गाईच्या गोठ्यामध्ये वाढ होईल आणि आपली मुलं सुद्धा भरारी घेतील आकाशामध्ये, अशी माझी अपेक्षा आहे.
शेतकरी बांधवांनो, लांब पाटलांनी बीड जिल्ह्यासारख्या दुष्काळग्रस्त जिल्ह्यात राहून या शेण काढण्याच्या मशीनचं जे संशोधन केलं आहे हे कौतुकास पात्र आहे. शंभर पेक्षा अधिक जरी गायी असल्या तुमच्या तरी एक घंट्याच्या आत हे शेण काढणार आहे. शेण काढण्याची या मशीनची पद्धत कशी, शेण कसं भरलं जातं, ते ट्रेवर कसं उचलायचं आणि त्या गाड्यावर टाकून तुमच्या उकांड्यावर म्हणा किंवा जिथं तुमची नियोजित जागा आहे तिथं कसं न्यायचं, आपण याची पूर्ण इत्थंभूत अशी माहिती पाहिली. आणि शेण काढण्याचं मशीन बनवणारं हे भारतातलं पहिलं संशोधन आहे. या मशीन बद्दलची तुम्हाला अधिकची माहिती हवी असेल तर लांब पाटलाचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधा आणि या मशीन बद्दलची अधिक माहिती मिळवा. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.